माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून अभिवादन राष्ट्रपती उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी सदैव अटल या स्मृतीस्थळावर जाऊन वाहिली पुष्पांजली इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं एस एस एल व्ही डी थ्रीच्या माध्यमातून ईओ एस झिरो एट या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं केलं यशस्वी प्रक्षेपण कोलकाता महिला अत्याचार प्रकरणाच्या निषेधार्थ देशातल्या विविध राज्यांमधल्या डॉक्टरांची निर्धत निदर्शनं भारतीय वैद्यकीय हो संघटनेचा उद्या सकाळपासून चोवीस तासांचा देशव्यापी संप देशभरात स्वातंत्र्य दिन काल मोठ्या उत्साहात साजरा एकशे चाळीस कोटी भारतीय समृद्ध विकसित भारत घडवू शकतात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास जगभरात अनेक ठिकाणी साजरा झाला भारत आता स्वातंत्र्य दिन सोहळा देशभक्ती आणि एकतेच्या उत्कट भावनेचं प्रतिबिंब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केवळ निवडणुकीपुरती नसून कायम राबवण्यात येणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू आतापर्यंत ऐंशी लाखांहून अधिक पात्र महिलांना लाभ आदिती तटकरे यांनी दिली माहिती